आता हे बघा, हे तुम्हाला फुल दिसतंय, त्या फुलाच्या खाली बघा तुम्हाला.
पाणी बघा तापलंय आपलं. खरोखर.
हा मग खरोखर.
आणि मला वाटलं लांब तिकडे दुसरीकडे, म्हणून मी आपल्या शांत. काय पाऊस भरलाय, मगाशी आभाळ एकदम स्वच्छ झालेलं आणि आज बघ किती मिनिटाचा फरक आहे, दहा ते पंधरा मिनिटाचा फरक आहे. मगाशी आभाळ पण असं स्वच्छ होतं ना, असं निळा निळा रंग होता आणि केसरी कलर होता. आता बघ किती भरलाय ते, ते सांगते मी.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर व्लॉगला सुरुवात करण्याआधी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते. काल जेव्हा मी व्हिडिओमध्ये शेअर केलं की वाघ्या शेरू कसे बिथरलेले आहेत आणि त्यांचं वागणं कसं वेगळं झालेलं आहे, तर तुमच्या भरभरून अशा कमेंट्स आलेल्या आहेत व्हिडिओच्या खाली आणि त्या कमेंट्स वाचून मला इतकं बरं वाटलेलं आहे. म्हणजे एक प्रकारे म्हणेन ना की मला धीर मिळाला त्या कमेंट वाचून. त्या त्यातली सगळ्यात आवडती कमेंट, म्हणजे सगळ्याच कमेंट्स बघा चांगल्या होत्या, पण विलास सावंत म्हणून एक I D आहे, आता त्यांचं नाव मला खास घे घ्यावंसं वाटतं. त्यांनी जी कमेंट केलेली आहे अप्रतिम त्यांनी कमेंट केलेली आहे आणि ती कमेंट्स कुठेतरी माझ्या मनामध्ये की नाही घर करून गेलेली आहे आणि ती कमेंट मी पिन केलेली आहे. तुम्ही नक्की त्या व्हिडिओखाली कमेंट वाचा, ती खूप सुंदर त्यांनी आणि खूप छान पद्धतीने ती कमेंट त्यांनी लिहिलेली आहे आणि जी गोष्ट खरी आहे तीच त्यांनी कमेंटमध्ये लिहिलेली आहे.
पावसाळी सकाळ काय, अरे बापरे.
तर आज सकाळपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात, म्हणजे एक पाच मिनटं पाऊस थांबायचा आणि पुन्हा जोरदार मुसळधार पाऊस चालू व्हायचा. असं सगळं वातावरण की नाही आज सुरू झालं होतं, पण वातावरण अप्रतिम होतं, सुंदर होतं. तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये. तर इथे घरातलं सगळं काम आटपून घेतलं, म्हणजे सकाळचं जे रुटीन असतं माझं, झाडू काढायचं, लादी पुसायची, ते सगळं करून घेतलं. बाहेर पण जायचं होतं बागेमध्ये काम करायला, पण पाऊस होता म्हणून जरा थांबलो होतो. म्हटलं आधी घरातलं करूया आणि मग म्हटलं बाहेर जाऊया.
तर आपल्याला एका ताईंची कमेंट होती, म्हणजे आता हल्लीच एक तीन ते चार दिवसापूर्वी त्यांची काहीतरी कमेंट आली होती आणि ह्याच्या आधीसुद्धा बऱ्याच जणांनी मला विचारलं होतं की ताई तुमचं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज, पण कधी मी सांगितलं नाही. पण म्हटलं चला आता पुन्हा कमेंट्स यायला सुरुवात झालेली आहे तर म्हटलं सांगून टाकूया. तर आमचं की नाही लव्ह मॅरेज आहे आणि आमच्या लग्नाला तीस वर्ष होऊन गेलेले आहेत. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये आमचं लग्न झालेलं आहे, म्हणजे तुम्ही मग अंदाज घ्या. इथे आता आम्ही आलो आहे आपल्या बागेमध्ये आणि कुणालच्या बाबा ते भोपळ्याची वेळ आहे ना, त्याला काय म्हणतात, त्याला परागीकरण करतात, परागीकरणच बोलतात ना.
हम्म. हा परागीकरण
फळं आता धरायला सुरुवात झालेली आहे. कधी कधी फळं बघा पटकन अशी ना येत नाही, त्याच्यामुळे असं परागीकरण केलं का फळं ना पटकन तयार होतं, असं चांगल्या प्रकारे तयार होतं, त्याच्यामुळे करायचं हे.
फळ तयार होत नाही.
आणि दरवर्षी ते असे करतात.
फुलं कशी मोठी आहेत ना, चांगली आली फुलं भरपूर आहेत.
मला वाटतं मागच्या टायमाला पण शेअर केलेलं, दाखवलं होतं, पुन्हा एकदा ना
हम्म, हम्म. कोणाला नसेल तर करायचं बाबा, ज्यांना कोणाला माहिती नसेल.
दाखवते. हे बघा, दाखव दाखव मागे.
हा बघ, याला फळ नाही बघ,
हे बघा, हे फुल आहे ना, त्या मागे बघा फळ नाही आहे. आता ना ह्याच्या मागे फळ असतं आणि पटकन असं ते फळ कसं काय म्हणणार धरत नाही ना ते.
धरत नाही. काय वेळेला काय होतं, पराग ते जर माशा नसल्या ना, कमी असल्या ना माशा बिशा, तर मग ते परागकण हे नाही होत ते.
हां, हे बघा ह्याच्या आतमध्ये ते तुम्हाला दिसतात परा परागकण आहेत ते.
त्यामुळे आपण असं परागीकरण केलेलं चांगलं.
फळवाला कुठे फुल? एक मिनटं मी दाखवते, एक मिनटं थांब.
आता इथे फळ आहे.
आता हे बघा, हे तुम्हाला फुल दिसतंय, त्या फुलाच्या खाली बघा तुम्हाला फळ दिसतंय का छोटंसं.
हम्म.
ही अशी दोन प्रकारची फुलं येतात भोपळ्याच्या वेलीला आणि आता त्यामध्ये ते परागीकरण करणार.
याच्यात असं परागीकरण करायचं, त्यांचं हे असतं.
मग ते फळ कसं पडत नाही, ते कमजोर कधी कधी फळं असतात ना, मग ते गळून जातात. त्यांना परागीकरण व्यवस्थित झालं नाही तर
पाणी आहे सगळं, पाऊस आहे ना आज.
होईल होईल ते. हे असे प्रयोग आहे ना दरवर्षी आमचे चाललेले असतात. म्हणजे चला थोडंसं म्हटलं तुमच्याशी पण शेअर करूया.
फळ
आणि वेल कशी आता व्यवस्थित असे मोठे होत चाललेले आहे. फुलांचा आकार जो आहे तो पण बघा किती मोठा आहे तो.
फुलांचा आकार बदली व्हायला लागला,
हां, नाही तर अगोदर लहान साईजमध्ये असेल तर होत नाही ना पटकन.
नाही होत अजून फुलं बदली व्हायला. तो बघ ते फुल बघ कसं मोठं झालं ते, ते बांधून ठेवायला पाहिजे फळ. त्यातलं चांगलं फुल दे एक काढून बघ.
अजून हवंय
हम्म.
तर पाकळ्या फेकू नको, भाजी करायला होईल, आपण पालेभाजी करू शकतो. आपण पडलेला उचलून घेऊ ह्या.
त्या वेळेला बरोबर आहे बघ. मधमाशा पाखरं लागत नाही त्यांना.
ते फळ ना ते बांधून ठेवले, नाही तर पाख हां
जर फळ होणार असेल ना ते चांगलं तयार होईल झाड.
नाही तर पाखरं कशी टोचे मारून मग ते खराब पण होतं कधी.
ते फळ खातात पाखरं, पाखरं नाही खातात फळ. आज कशी गायब होती.
नाही अजून
खाल्ली असतील कोणतरी ना.
हम्म, सापा पण अंडी खाल्ली वाटते.
पक्षी पण नाही ना इथे. तर हे पपनीचं झाड आहे ना, तिथे की नाही घरटं बांधलं होतं बघा पक्ष्यांनी, तुम्हाला दाखवलं होतं मागे.
हम्म, तेव्हा साप हम्म. सापान सापाने अंड खाल्लं वाटतं.
हो ना, किती अंडी होती?
दोन होती अंडी, काल मी बघितली स्वतः डोळ्यांनी तर.
हो ना, आता आम्ही बघायला आलो म्हणजे तुम्हाला पण दाखवते अंडी, पण अंडी पण नाही आणि ती बुलबुल पक्षी पण नाही इथे.
मग हम्म, ते खाल्लं पक्ष्याला खाल्लेलं नाही दिसत, कारण पिसं दिसली असती. मोठं असेल तर खाऊन गेला असेल, पक्षी उडून गेला असेल.
हां, पक्षी घेऊन नाही ना त्यांना दुसरीकडे,
नाही, पक्षी अंडी नेत नाही दुसरीकडे, पागल झाला.
काय माहिती काय झालं बाबा.
कुठलाच पक्षी दुसरीकडे एकदा अंड घातलेलं दुसरीकडे घालत नाही.
हम्म हम्म चला.
तर ह्यांनी खाल्लं असेल सापाय पाणी येऊन.
हां
हा, साप खातात नाही. म्हणून ते तुझे सकाळी भुकत होते तर मी तुला बोललो ना, ते पक्षी आहे का बघ.
हां, पक्षी आहे त्या चाफ्या झाडात आहे पक्षी, बघितलं मी.
हा पक्षी आहे, ते पक्ष्याला पण खातात, पण पक्षी उडून जातात लगेच, चावल लागली ना ते उडून जातात.
हम्म.
त्याची पिल्लं खायला येतात ते, त्याच्यामुळे ते बघायला तुला सकाळी म्हणून पक्षी आहे का बघ इकडे.
तर हे बघा, हे आपलं लिंबाचं झाड जे पूर्ण कटिंग केलं होतं. लिंबाच्या झाडाला भरपूर कीड लागते ना.
हा आता बघ ना, काल दोन दिवस झाले स्प्रे करून, परत मोठे मोठे किडे दोन चार दिवसात दिसायला लागले. ऊन पाऊस पडला ना ते वाट लागते यांची. त्या झाडांना जास्त पाणी नाही लागत ना,
हां, कमी पाणी लागतं लिंबाच्या झाडाला, त्याच्यामुळे मग असं होतं.
कमी पाणी लागतं आणि कीड पकडतो. हे बघ किडा पकडला, हे बघ,
होईल तर ते आता कसं एकदा पाऊस गेला ना का मग ते होऊन जाईल व्यवस्थित.
हे बघ, हे कसं होईल, ही बघ कीड बघ, ही बघितलीस कधी कीड? त्या किडा बघ कशात लिंबाच्या बसलेल्या.
हम्म, डिझाईनच वेगळ्या आहेत त्या किडींच्या.
हम्म. सगळ्या त्या मग कसं त्या पूर्ण झाड खूप साऱ्या होतात त्या पिल्लं देतात ना बारीक बारीक पासा पांखाच्या माझ्या मागे ते वाढ.
हां,
हे बघ किती आहेत, हे बघ.
अशी दोन झाडं आहेत लिंबाची आपल्याकडे, दोन आहेत. हां, भरपूर कीड लागले, कटिंग करून टाक, स्प्रे करूया आपण, स्प्रे.
स्प्रे ऊन पडला तर करून फायदा आहे ना, पावसात तुझा स्प्रेचा उपयोग नाही होत.
हां, आता पाऊस पण आहे. तर या शेंगा बघा धरलेल्या आहेत ना चव चवळीच्या, म्हणजे आमच्या इथे ना या शेंगांना वालीच्या शेंगा म्हणतात, म्हणून मी वाली वाली म्हणते. चवळीच्या शेंगा तुम्ही म्हणता ना. तर ह्या आता बघा एक एक दोन दोन आहेत, त्या काढून घेते, कारण हां उगाच त्या जून होऊन जातील ना.
त्या जून येणार.
आणि ही जी पानं आहेत थोडी थोडी ती पण मी काढून घेते. मिक्स भाजी छान होईल.
ती बघ, ती बघ, ती बघ,
असं पण एक एक दोन दोन बघा काढली तर वाया, म्हणजे अशी इथं ह्याच्या झाडा पण कशी वाया जाणार, त्याच्यामुळे काढलेलं बरं.
हे बघ ती आहे.
कुठे? हम्म, हे बघा एक खाली शेरू गप्प रे. ही फुलं बागेतून काढून आणलीत, वेगवेगळ्या रंगांची फुलं, त्याच्यामुळे मला असं ना मोह आवरता नाही आला. बघा गुलाबी, अबोली, पिवळा रंग, सगळे रंग बघा मिक्स आहेत आजच्या फुलांमध्ये. आता ही झाली आजची फुलं. आता कालची जी फुलं जी देवाला मी वाहिली होती ना, त्या फुलांचं मी आता काय करते तर तुम्हाला दाखवते पटकन.
समजलं का? तर ही बघा, ही कालची फुलं आता ही मी टाकणार आहे पाण्यामध्ये. म्हणजे आंघोळीचं जे पाणी आता गरम करणार ना त्यात आता ही फुलं पण टाकते. गुलाबाची फुलं असतात ना पाकळ्यावर, त्या पण अशी टाकते. इतका छान सुगंध त्या पाण्याला येतो. म्हणजे अधूनमधून कडू कडुनिंब पण आणि ही अशी फुलंसुद्धा. मला वाटतं चला आज तुम्हाला ही, ही गोष्ट पण दाखवते. खूप छान असं पाणी तयार होतं आंघोळीचं. आता हे गरम करायला ठेवते मी, तुम्हाला नंतर दाखवीन गरम झाल्यानंतर. तर पाणी बघा तापत ठेवलं आहे, तोपर्यंत इथे मी हे जे चणे आहेत ना भिजवलेत आता रात्रीसाठी किंवा उद्यासाठी. आणि ही भेंड्याची भाजी आता मला बनवायची. कुकर माझा लावून झालेला आहे. थोडीफार जेवणाची तयारी करायला घेतली. तर हे बघा दोघं जणं आज त्यांना मागच्या पडवीत ठेवलं आहे, कारण पुढच्या इथे म्हणजे पुढच्या पडवीमध्ये ना असा वारा वगैरे भरपूर येते, त्याच्यामुळे त्यांना थोडा वेळ आता इथे ठेवलेले. नंतरला जर का पाऊस थोडासा कमी झाला, म्हणजे आत्ता पाऊस जरा कमी झालेला आहे, थांबला आहे जरा, म्हणून तर मला तुमच्याशी बोलायला भेटतं आहे, नाहीतर डायरेक्ट बोलायला नाही मिळत मग असं आहे ते. चला आता ह्यांच्या पण खाण्यापिण्याची तयारी करते पटापट. दाखव खोल पाणी बघा तापलं आहे आपलं. वाफ जाऊ दे आधी. सुगंध मस्त आला ना, इतका छान सुगंध. आणि रंग बघा कसं चेंज झालाय तो. तुम्हाला असं दिसतोय ना केशरी कलरसारखा, हां हलका केशरी कलरसारखा येतो, मस्त सुगंध रंग बघा पाण्याचा, आणि छान असा सुगंध पसरला आहे.
पाण्यात दिसेल ना रंग.
त्याच्यामुळे तुम्ही पण जर का फुलं देवारात बघा असतात ना, ती टाकायच्या आधी अशा प्रकारे तुम्ही प्रयोग करून बघा.
चांगली असली की काय नाही.
हां चांगली फुलंच घ्यायची, ती काय खराब होत नाही एक दिवस. आता कालची फुलं आहेत ती थोडी आज लगेच खराब होतात, पण असं सुगंधित पाण्याने अशी आंघोळ करायची, छान वाटतं मग, फ्रेश वाटतं ना. तर घरातलं सगळं काम माझं आटपलं आहे. आता मला कपडे टाकायचे आहेत मशीनमध्ये. वाघेश्वरी हे बघा, त्यांना आता पुढे घेते. शेरूला ना इथे आवडत नाही बसायला, तो कधीपासून माझ्याशी भांडतोय, म्हणजे मगाशी भांडत होता माझ्याशी, त्याला तर झोप येते. <laughs> दोघांना पण आता पुढे नेते. त्यांना इथे अजिबात आवडत नाही, कारण ना इथे दिसत नाही ना काही. पुढच्या साईडला कसं येणार जाणार कोण असतं किंवा गाड्यावर काय गेला का दिसतं ना, त्याच्यामुळे त्यांना तिथे बरं वाटतं. पण इथे कसं पूर्ण सगळं पॅक आहे ना, काही दिसण्यात येत नाही, त्याच्यामुळे आवडत नाही, दोघांना पण आवडत नाही. शेरू मगापासून जरा दंगा करत होता. चला जाऊया, चला चला आता ह्यांना जरा पुढे घेते, पटकन कपडे टाकते मशीनला. जाऊया ना, चला. पाणी पण भरायचं आहे आज, पाण्याचं काम खूप मोठं असतं. पाणी झाल्यानंतर पावसाचा अंदाज घेणार आहे आणि मग जायचं आहे आम्हाला बाजारामध्ये. बघू आता पाऊस कमी असेल तर तसं त्याप्रमाणे निघणार, म्हणजे आत्ता थोडासा कमी आहे पाऊस, नाहीतर आज पाऊस भरपूर असा पडतोय सकाळपासून. चला जाऊया, चला ये ना.
तर बाजारात की नाही जायचं होतं म्हणून घरातलं काम की नाही आज मी पटापट आवरून घेतलं होतं. कपडे मशीनला धुवून झाले आणि त्याच्यानंतर ही जी पायपुसणी आहेत ना तीसुद्धा मी आज धुवून काढली. आता गावी बघा माती भरपूर असते, त्याच्यामुळे इतकी ती खराब होतात, म्हणजे कितीही तुम्ही धुतलात तरी पण त्यातली जी माती असते ना ती काही जाता जात नाही. आज मी शेवटी कंटाळून की नाही वॉशिंग मशीनमध्ये ती पायपुसणी सर्व टाकली आणि स्वच्छ अशी धुवून घेतली. आपण जर का हाताने धुवायला घेतो, म्हणजे मी हातानेच धुते, तर अजिबात ती स्वच्छ अशी होत नाही, म्हणजे पूर्णपणे अशी, अशी क्लीन होऊन जात नाही. त्यामुळे मशीनमध्ये आज छान प्रकारे स्वच्छ झाली होती आणि स्पिनसुद्धा मी करून घेतली, त्याच्यामुळे म्हटलं एक दोन दिवसामध्ये सुकून पण जातील. मी आपली वाघ्या वाघ्या ओरडते तर आता की नाही हां आली घेऊन येते त्याला. ही बघा धुरी केलेली आहे, संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि घरात बघा आमच्या अंधार. शेरू मस्ती करतोय आणि तुम्हाला वाघ्या दाखवते. त्याला सोडली होती आता बाहेर जायला, पण येऊन बघा तो गादीवरती झोपलेला आहे, दिसतंय का?
आलो काय घरात काय
हा बघा, ए चल बाहेर ये वाघी, चल ये, मी आता टाटा जाते, चल ये, ये लवकर, चला बाहेर, चला बाहेर ये, चला सुसू करायला, सुसू करायला चल, शेपटी नको हलू, हे लवकर.
तू शेरू शेरूला घे,
लाईट नाही हो आमच्याकडे, कधीपासून लाईट नाही आहे, जवळजवळ चार ते पाच तास झाले लाईट नाही. दुपारी तुमच्याशी बोलली ना त्याच्यानंतर लाईट गेलेली आहे. हां लाईटच नाही. आणि हा बघा आमचा शेरखान आहे ना, त्याला जायचं आहे बाहेर.
त्याला घे जर त्याला तू घे, मी त्याला बोल बाहेर बोलवतो.
कोणाला घेऊ? हां ये.
तोपर्यंत धूर आतमध्ये होईल ना, आतमध्ये ठेवतो.
हां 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 मच्छरचा तुला सोडणार नाही येड्या.
धूर मच्छर आहे ना सगळे.
बाहेरचं वातावरण बघा किती मस्त वातावरण झालेलं आहे. वर आभाळ बघा किती छान असे ढगांनी भरलेले आहेत आणि मग अशी छान असा जोरदार पाऊस येऊन गेलेला आहे.
तुला सांगितलं
आला बाहेर, मस्त वातावरण झाले. हा बघा आला. चल जा तसं कोण नाही पटकन जा. गादी घातलेली बघितली का मग ते घराच्या बाहेर पडायला मागतच नाही, असं आहे ती. चल ये, मस्त वाटते. ह्याला पण घेतली.
त्याला सोड जरा फिरवतो जरा.
हम्म हम्म.
रात्री जरी नाही बाहेर आणला तरी चालतं.
हां आज काय लाईटीचं खरं नाही आमच्याकडे. अगे लांब नको जावा, चल ये, आता काळोख व्हायला आहे.
चले
चल इकडे आत ये, आता नाही बाहेर जायचं, चल इकडे, चल घरात.
त्यांना काय म्हणतात, गोरे काय म्हणतात त्यांना, त्यांना काय ते नाव पण आहे ना, गवे गवे
कोणाला? कुणालच्या बाबा तुम्हाला एक आहे ना गोष्ट सांगतात जी आम्हाला माहिती पडलेली आहे. म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये मला वाटतं कालच्या का परवाच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला सांगितलं ना, वाघ्या शेरू एकदम बिथरल्यासारखे करत होते, सारखे भुंकत बघा होते. तर आम्हाला असं माहिती पडले आज कोण आले आपल्याकडे इथे?
गवे गवे आले,
गवे, गवे असतात ना
गोरेडे ते
ते आता इथे आलेले आहेत आमच्या साईडला. आणि मला वाटतं इथे आजूबाजूला बघितलं ना कोणीतरी.
बघितलं इथे पुढे डोंगरात त्यांनी बघितला वर.
अक्षयने पण बघितलं?
अक्षयनेच बघितला काकांनी सांगितलं.
हां, ह्या इथं आपल्या डोंगरात
हा मग हा इथे वर समोर आम्ही काट्या काढायला गेलो ना त्या दिवशी, तिथे पुढे वर डोंगरात आपण ते वर चढतो ना तिथे.
बघा, ह्या समोर. हां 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 खरोखर.
हा मग खरोखर
आणि मला वाटलं लांब तिकडे दुसरीकडे, म्हणून मी आपले शांत आहे.
नाही, अक्षय तो तिथे गेलेला ना, म्हणून तर काल त्याला कोणी जायला वाट बनवली मोठी वगैरे.
अच्छा, हां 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 म्हणूनच हे दोघं जण भुंकत होते त्याशी.
हम्म.
बापरे, म्हणजे जवळच आहे बघा इथेच. हे रान काय लांब आहे, जवळच आहे. त्या दिवशी बघा आम्ही बांबू काढायला गेलो होतो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलात का? हां, तिथे जवळच आहे म्हणजे.
ते वर ते काय इथे दिसतंय वर.
बापरे, त्याच्यामुळेच मग दोघं हे झाले होते वाटतं.
वाघ्या चाल या.
डेंजर आहे, डेंजर डेंजर. काय नाही, आपले वाघ्या शेरू आहेत, भुंकून भुंकून ते हैराण करून टाकतील. तर लाईटीमुळे <laughs> सगळं आमचं प्लॅनिंग कॅन्सल झालेलं आहे आणि लाईट आता येईल याचं काही खरं नाही आहे, कारण आता जवळजवळ दोन तीन ठिकाणी फोन लावून झाले, लाईट काय आता येणार नाही, त्याच्यामुळे रात्रभर आता असंच राहावं लागणार आहे. थोडंसं मी नाश्त्याचा पदार्थ बनवणार होते आणि तुमच्याशी रेसिपी पण शेअर करणार होती, पण आम्हाला माहिती पडलं की लाईट नाही, त्याच्यामुळे कॅन्सल करून टाकलं. नंतरला मी बनवीन. घरातला नाश्ता ना संपला आहे, म्हणजे चहासोबत आपण खातो ना ते सगळं संपलेलं आहे आणि कोणाच्या बाबांना सवय आहे चहासोबत काही नाही काय खायची. तर बघू आता उद्या जर का लाईट आली तर उद्या बनवीन मी. आजचा दिवस काळोखात <laughs> असं सगळं चाललेलं असतं अधूनमधून सगळं. हा ए चला, मस्ती बघा दोघांची, आता त्यांना खेळायचं हे झालं दोघांना पण वाघ्या शेरूला. तर चला मग ताईनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. मी काय शूटिंग केलं आहे काही मला माहीत नाही आहे, आता मी चेक करीन तेव्हा मला माहीत पडेल. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.